कुणाच्या वरती काही कायदा नाही. लोकशाहीमध्ये लोकांना न्याय जर मिळत नसेल तर नथिंग, सगळ्या गोष्टी बरोबर. आता आम्हाला सांगा तुम्ही, मी तुमच्या ऑफिसला येतो, मला पोलीसवाले अडवतात, मी माजी खासदार राहिलेलो आहे, वनविकासला मी स्टेट गव्हर्नमेंट स्टेट मिनिस्टरच्या प्रोटोकॉलमध्ये काम केलेलं आहे. तुम्ही आम्हाला पोलीसवाल्याच्या हाताने अडवता, एवढी ताकद तुमची, गंमत लावली तुम्ही. तुम्ही बी यार आम्हाला आडवे होऊन राहिले.
नाही, तुम्हाला तर जाऊ देतो साहेब सगळे पन्नास.
मी माजी खासदार आहे, असं कसं माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही रस्त्यावर अडवणार का?
नाही नाही नाही, त्याची व्यवस्था आहे, पण त्याच्या साईडला व्यवस्था केली डायरेक्ट एवढी ऑफिसमध्ये नाही यावं जाणं येणार.
कुठल्या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही अडवत होते आम्हाला सांगा बरं. हा काही हायवे नाही आहे साहेब, यांच्या कार्यालयात येणारेच लोक येतात. हायवे बिवे तुम्ही हा रस्ता अडवू नका, हा काय धावून राहिले तुम्ही शिपायाबरोबर, काही गरज आहे तुम्हाला?
हा बरोबर आहे ना.
आम्ही तुमचा सन्मान करतो, माझा बापही इन्स्पेक्टर होता.
नाही ना, बरोबर आहे.
काय लावलंय हे असे खेळ तुम्ही करता? तुम्ही तालुका मॅजिस्ट्रेट आहात, तुमच्या समोर आम्हाला दांडुके घेऊन पोलीसवाले अडवतं का?
मी तर घेतो सर कधी पण.
भाड झोपली का 43 वर्ष? बरोबर नाही. सन्मान सन्मानाच्या ठिकाणी आहे. इगो तुम्हाला आहे, इगो तुम्हाला आहे, इगो मला पण आहे. इगो राहिलाच पाहिजे. झोपडपट्टीच्या प्रत्येक माणसाला इगो आहे, भिकारचोट लोक थोडी आहेत. आणि म्हणून हे पत्र घ्या आणि एक महिन्याची मला तारीख द्या, बस त्या तारखेला मग मात्र मी तुम्हाला साहेबजी बोलीन नाही.
बिलकुल. बिलकुल.
जेव्हा शपथ सांगतो अरे अपार जे होईल ते होईल.
लावले.
सांगा
नाही नाही नाही.
मला, सांगा आता एवढे लोक आले, आम्ही 2-3 लोक भाषण बोललो, पुढे काय? तर स्वतः अधिकाऱ्याला लोकांबरोबर बोलायला काहीच नाही. काय मुर्दाबाद जिंदाबाद करतील, तो त्यांचा अधिकार आहे लोकशाहीचा, संविधानाने अधिकार दिला त्यांना, तो अजून काय करतील ते? पण तुम्ही त्यांचं ऐकून गंभीरतेने, माझी विनंती तुम्हाला एकच आहे, आता हा आमचा अंतिम मोर्चा या विषयावर मी मगाशी जाहीर केला ना सगळ्यांच्या समोर, याच्या पुढे झोपडपट्टीवाशांचा मोर्चा नाही.
सर सर नाही सर, ते निवेदन चालू आहे, चला ना. हां सर, हां
मग तहसीलदार कोणी असू दे, याच्या पुढे आमचा हमला राहील तहसीलदाराच्या कार्यालयावर.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला न्याय पाहिजे. या 30 दिवसामध्ये ऑलरेडी बघा, मी जेव्हा आम्ही सगळे लोक विलास बोंडे वगैरे आम्ही जेव्हा आलो होतो, आमचा पहिला मोर्चा निघाला तो 2018ला. 18ला जेव्हा मोर्चा निघाला तर मला लास्ट त्या दिवशी वाटली की त्यावेळेच्या तहसीलदारांनी सांगितलं होतं, अरे हे अर्ज आमच्याकडे आलेले आहेत. म्हटलं हे जर अर्ज तुमच्याकडे आलेले आहेत तर आम्ही काहीतरी चुकीचं केलं, म्हणजे आमची दिशाभूल झाली असेल. तेव्हा तिथल्या एका चुकून त्या क्लार्कनी त्यांच्या समोर सांगण्यासाठी त्याला कळलं नाही बिचारायला, आणि त्याने पटकन सांगून दिलं की साहेब आपल्याकडे एवढाले गठ्ठे पडलेले आहेत. म्हणजे आमच्या आधी लोकांनी GR जसा ज्यांना ज्यांना कळला त्यांनी तो अर्ज केलेला आहे, तो गठ्ठा एवढा आहे, 2-3 गठ्ठे, 1-2 नाही, कारण एकाला 10-12 कागद लागलेले आहेत. ते गठ्ठे असताना आम्ही पुन्हा प्रस्ताव दिले नवीन, गठ्ठाही तसाच आहे, प्रस्ताव आम्ही दिले तेही तसेच आहेत. आणि कोणते पट्टे वाटतो आमदार, तुम्ही कशाला, तुम्ही आमदाराच्या पक्षाचे नाही आहे, तुम्ही विरोधी पक्षाचे नाही, तुम्ही कुठल्याही राजकीय लोकांचे, तुम्ही 58 वर्षाची नोकरी करता राजे, बरोबर आहे? तुम्ही कशाला कोणाला दबायचं? जो कायदा आहे त्यांनाच दाखवा ना, हा तुमचा कायदा आहे आणि आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये असं असं वाटप करतोय. तुम्ही येत आहे, तुम्ही आमदार म्हणून येत आहेत, पण जे लढले, ज्यांनी संघर्ष केला त्यांचा एक प्रतिनिधी तुम्ही बोलवू नये. बरं, हे काय परमनंट मुख्यमंत्री आहे का देवेंद्र फडणवीस? तो नगरसेवक असतानाचा माझा मित्र आहे, मला माहित आहे त्याच्यात किती दम आहे, काय बोलतो काय करतो. <clears throat> आम्ही व्हायचं का त्याच्या गाडीला आडवं? ते काय मोठे तमाशे नाही, ते फार छोटे तमाशे आहेत आमच्यासाठी. आम्ही तर ओरिजिनल शिवसेनेवाले आहोत.
बरोबर ना? माझं स्पष्ट मत आहे की आंदोलन हे आंदोलनासारखं झालं पाहिजे आणि आम्ही लोकांच्या न्यायासाठी आलो, त्यांना न्याय मिळाला पाहिजे ना साहेब.
बिलकुल सर.
नाही मला सांगा ना काय फायदा?
सर, 2018च्या पूर्वी आणि 2024 पर्यंत फक्त आपण या तालुक्यामध्ये 125 साधारणतः पट्टे दिले होते, आपण जे म्हणतात की बा खरी आहे, परंतु आता जर मागच्या 2 महिन्यामध्ये ना आपण जी पट्ट्यांची संख्या वाटप केली, म्हणजे मागच्या फक्त 2 महिन्यामध्ये आपण 342 पट्टे एका दिवशी वाटप केले आणि अजूनही ती प्रक्रिया सुरू आहे सर.
नाही पण हा नाही मग आमचं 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 काय मत आहे?
आणि त्या आमदारासाठी वाटप केले ना
हा
नाही सर, तसं नाही, म्हणजे
तुम्ही. तुम्ही ज्यांनी आंदोलन केलं, ज्यांनी हे सगळे
वाटले ना. आमचं
हा त्यांना
जनसमुदाय उभा आहे त्यांना तरी बोलावलं का तुम्ही?
विषय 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 तोच आहे. कसं झालं बघा, अर्ज देणार हे,
मग
हा आलं लक्षात मला सर.
अर्ज करणारे हे लोक.
हे गट्टे तसेच पडले आहे.
आम्ही माहिती काय केलं होतं, जे शासनाने केलं पाहिजे ते शासनाने नाही केलं. आम्ही एक रजिस्टर फॉर्म तयार केला कोरा, की काय काय माहिती लागतं, नाव कुठं लिहायचं, पूर्ण पत्ता कुठं लिहायचे, ते सगळे लोकांच्या गावाला आम्ही कॅम्प लावले. आम्हाला कोणी पैसे दिले का?
आलं लक्षात सर, आलं लक्षात.
सगळे कॅम्प लावून एका एका माणसाचा फॉर्म आम्ही जवळपास या तालुक्यामध्ये 20 गावाला भरले.
नाही.
आणि बाकीचे जे अर्ज डायरेक्ट आले ते वेगळे, कारण की त्यावेळेला 31 मार्च ही या योजनेची शेवटची तारीख होती आणि आम्ही भेटलो होतो फेब्रुवारीमध्ये. एक सेकंड. हे सगळं केल्यानंतर त्याचा पर्याय काय, जसं तुम्ही आज सांगितलं, धन्यवाद, तुम्ही काही लोकांना पट्टे वाटले, पण त्या आमदारांनी त्याचं श्रेय दुसऱ्याला मिळू नये म्हणून माझ्यामार्फत पट्टे वाटा, कारवाई काहीच नाही त्याची. आमदाराचा पट्टे वाटपाशी काय संबंध? ही ती योजना आहे, तुम्ही वाटा अधिकारी म्हणून. ठाणेदार साहेबाला बोलवा, एखादा पट्टा त्याला द्या आणि सांगा का तुम्ही लाईनीत द्या म्हणून.
नाही, दंडू.
आहे का नाही? तुम्ही असं नका करू राजू.
आमदार आले म्हणजे दंड घेऊन राहा.
हे मी तुम्हाला सांगतो, प्रशासनाला मी आता इथे जे आलो ना, मी खूप नाराज होऊन आलो. मी या लोकांना सांगितलं होतं की मी नाही येत म्हणून.
सर ॲक्च्युली त्यावेळेस तो सेवा पंधरवाडा योजना आमची सुरू होती, त्याच्यात तो विषयच तो होता सरकारी पट्टे वाटप करणे.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, काय चाललं, मी काय चाललं मी ते तुम्हाला सांगणं चाहतो.
सर आपल्या भावना पोहोचल्या पाहिजे. Yes sir, yes sir, yes yes.
माझ्या त्या गोष्टी समजून घ्या. पट्टे वाटप करणं ही रिव्ह्यू घेणारी योजना नाही आहे. कोण रिव्ह्यू घेणार? दुसरा GR निघणार, आजच्या GRच्या बदली दुसरा GR निघणार, अमिटमेंट देणार किंवा बदलणार. मार्गदर्शन काय करणार आहे कोण? विषय माझं समजले का?
आलं लक्षात, आलं.
तर तुम्ही त्या कायद्याची अंमलबजावणी करून या लोकांना न्याय द्या ना राजो.
बिलकुल. अजून
हे सगळं नियमात
कधी देणार?
वाढवतो सर, अजून
आहे, सगळं नियम
कधी नियम आहे आणि कधी देणार मला ते सांगा.
संख्या वाढवतो सर. आता मिटिंगला बीडीओशी बोलतो आणि प्रस्ताव मागवतो सर, लवकर सुरूच आहे अजून.
नाही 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 रे, पुन्हा राजू तुम्ही चुकताय, तुम्ही पुन्हा चुकताय.
बीडीओला बोलवायची गरज नाही, तुम्ही फक्त
BDOला सांगण्याची गरज नाही. तुमच्याकडे आलेले प्रस्ताव तुम्ही स्क्रुटिनी करा, स्क्रुटिनी करा की हा चूक आहे, याचे कागद पूर्ण नाही, याचे कागद पूर्ण आहे, असे दोन पार्ट करा.
हा जुने जे प्रस्ताव, ठीक आहे सर, ते करतो स्क्रुटिनी करतो. ठीक ठीक, येस, आलं.
आणि ज्याचे कागद चूक आहे, ज्याचे कागद पूर्ण नाही, तो रिजेक्ट नका करू. तुमचं पत्र द्यायला गेलं पाहिजे की तुमच्याकडे एवढे एवढे कागद तुम्ही कमी जोडलेले आहेत, तुमचा फॉर विचाराधीन आहे, तुमचं आवेदन पुढे पाठवायचं असलं तर या या तारखेपर्यंत मला हे हे उर्वरित कागद तुम्ही जमा करा.
पूर्ततासाठी त्याला
त्याला वगळता नाही येणार, बरोबर ना? पण माझं एक म्हणणं आहे की तुम्ही SDO कडे असं नका बसू, SDO ला विचारण्याची गरज नाही. कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जो GR होता त्या GRच्या कॉप्या आमच्या अर्जावर पडलेल्या आहेत तुमच्याकडे, तुमच्या कार्यालयात पण आहे. ते काढा, 2-3 GR लावा, खालचे हे सगळे पट्टे बिट्टे याची स्क्रुटिनी करा, कोणते योग्य आहे कोणते अयोग्य आहे, जे योग्य आहे त्याची यादी तयार करा आणि SDO कडे प्रस्ताव नेऊन द्या का साहेब मीटिंग कधी आहे, त्या मीटिंगमध्ये हे सँक्शन करावं लागते, विषय संपला. मला एक महिन्याचा मी वेळ देतो.
येस सर, एक महिना
आजची तारीख काय?
8 तारीख.
हा साहेब, निवडणुकीची आचारसंहिता लागला, मी त्याच्यात धिंगाणा करीन, मी साफ सुथरं सांगतो. आता आम्हाला भीक नको. मला सांगा ना, आम्ही हे जे विनंती करतो आम्ही भीक मागतोय का? आमचा अधिकार नाही का तो?
आम्ही नेहमी अर्ज पाठवतो, 20 वर्ष झाली, कुठे गेले आमचे अर्ज?
आणि मला सांगा साहेब, मला हे कळलंच नाही की आम्ही मोर्चे काढणं, आम्ही अर्ज देणं, आम्ही कॅम्प लावणं, आम्ही सगळ्या कागदपत्राची पूर्तता करणं, मग तुम्ही SDO collector हे सगळे लोक एकामेकाचे नाव सांगत बसणं, हे काय प्रकार आहे हा? माझा विषय समजला का तुम्हाला? आम्हाला तुम्ही न्याय द्या या महिन्याभरामध्ये.
GR ची अंमलबजावणी केली तर कोणाचं नाव घ्यायची गरजच नाही ना.
ठाणेदार साहेब, तो GR महाराष्ट्रासाठी आहे.
GR महाराष्ट्र जनतेसाठी GR काढलेला आहे. SDO तहसीलदार.
आणि कोणा पक्षाच्या नावाने वाटा नको.
आणि मी काय म्हणतो साहेब, माझी एक विनंती होती तुम्हाला, आमची महिन्याभराची वॉर्निंग तुम्ही ऑन पेपर डिपार्टमेंटकडे पाठवून द्या 100%. आता ही निवडणूक असू दे काय असू दे, पुढच्या एक महिन्यानंतरची जी तारीख असेल ना त्या तारखेला मात्र मी धिंगाणा केल्याचं सोडणार नाही. काय कायदा तुम्हाला लावायचा लावा, परवा नाही. लोकांच्या जीवनाच्या वरती काही कायदा नाही. लोकशाहीमध्ये लोकांना.